मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त 15 जोडपे विवाहबद्ध. विविध सामाजिक उपक्रमाने मोहम्मद पैगंबर यांची जयंती साजरी. अमितुल्ला अल कुरेशी बकर खासाब आकारिनी कमिटीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. मुस्लिम प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीचे औचित्य साधून दिनांक 7 सप्टेंबर रोजी गंगाखेड शहरात मुस्लिम बांधव व अल हसनेन कमिटी यांच्या वतीने मोठ्या आनंदात, उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. सकाळी शहराच्या मुख्य रस्त्यावरून हातात झेंडे घेऊन जयघोष करीत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लहान लहान मुलांसह सर्वच मुस्लिम बांधवांनी सहभाग नोंदवला. शहराच्या मुख्य ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने खिचडी, फळे, पाणी आणि खाऊचे वाटप यावेळी करण्यात आले. दुपारी 2:30च्या सुमारास JP function hall या ठिकाणी अल हसनेन कमिटी यांच्या वतीने मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त 15 जोडप्यांचा विवाह लावण्यात आला. त्यांना संसार उपयोगी साहित्य यावेळी देण्यात आले. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, माजी आमदार मधुसूदन केंद्रे, विभागीय अधिकारी जीवराज डापकर, रिपाई प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, अशफाक अजीज, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, बाबा पटेल, माजी नगरसेवक सत्यपाल साळवे, रामप्रभुजी मुड्डे, सुशांत चौधरी, सुरेश साळवे, गौतम रोहिणीकर, सय्यद चांद, सय्यद सिराज, इंतिसार सिद्दीकी, शेख इनूस, ॲडव्होकेट शेख कलीम, इक्बाल चाऊस, शेख मुस्तफा, जमीर भाई, सोहेल पटेल, दस्तगीर भाई, सय्यद नसीर यांची उपस्थिती होती. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष शेख मुकरम छोटू, शेख रफिक मुस्सा, आयुब भाई, नदीम भाई, मोहम्मद भाई, अदमान खान, शेख पप्पू व हसनेन कमिटी गंगाखेड यांनी परिश्रम घेतले.